चुकीच्या कामांसाठी अधिकाऱ्यांवर मंत्रालयातून दबाव, Congress नेते बाळासाहेब थोरातांचा आरोप. मंत्रालयाच्या माध्यमातून नेमके Congress नेते balasaheb thorat यांनी आरोप केला आहे. मंत्रालयाच्या माध्यमातून नेमके कोण आदेश देत होतं असा सवाल बाळासाहेब थोरातांनी विचारलेला आहे. सरकारी अधिकारी मयुरी देवेंद्र राऊत यांचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झाला होता, तर पती देवेंद्र राऊत यांना मानसिक धक्का बसला. त्यात त्यांनी इमारतीवरून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या घटनेवरून Congress विधिमंडळ नेते आमदार balasaheb thorat यांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. चुकीच्या कामांसाठी अधिकाऱ्यांवरून मंत्रालयातून दबाव आणल्याचा आरोप यावेळी Congress नेते balasaheb thorat यांनी केलेला आहे. मंत्रालयाच्या माध्यमातून नेमके कोण आदेश देत होतं असा सवाल या निमित्ताने balasaheb thoratांनी उपस्थित केलेला आहे.
जळगाव येथे राऊत जे अधिकारी दाम्पत्य होतं त्यांच्या बाबतीत घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारची आहे. काही महिन्यांपासून सतत ते दबावाखाली होते आणि विशेषतः वरिष्ठ अधिकारी आणि ते काही मंत्रालयीन कामाच्या संदर्भात त्यांच्यावर दबाव करत होते. काहीतरी चुकीच्या पद्धतीची कामं ते सांगत होते. त्याच्यातून दबावातून सतत मानसिक तणावाखाली ही अधिकारी दोन दाम्पत्य होतं आणि त्यातूनच पत्नीचा तर हृदयविकारानं निधन झालं, परंतु पतीच्या बाबतीतसुद्धा तो आजारी आहे, मानसिक अवस्था त्याची बिघडून गेली आहे. हे सगळं घडलेलं आहे. हे मंत्रालयातून ज्या पद्धतीनं दबाव अधिकाऱ्यांवर केला जातोय आणि वरिष्ठ अधिकारी खालील अधिकाऱ्यांवर ज्या पद्धतीनं चुकीचे कामं करण्यास सांगत आहेत, ह्या सगळ्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतोय की हा दबाव तंत्र हे संपूर्ण महाराष्ट्रात अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चाललेलं आहे.